नमस्कार मित्रांनो, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे. आज तारीख आहे 8/2/2024, 9 वाजून 45 मिनिटं झालेले आहेत. निफ्टीमध्ये आपण ट्रेड प्लॅन करतोय. पटकन आपण एंट्री बघून घ्या. इथे 9:30ची कॅन्डल आहे. लोला आपण बसणार आहोत. 220.40 आहे. ते बघू शकता, 220.40 आहे आपली ऑर्डर सेलिंगची. ऑर्डर ॲक्टिवेट झालेली आपली. बघू शकता तुम्ही इथे. ड्रॉइंग करून किंवा ड्रॉइंग काढलेलं आहे मी, बघून घ्या एकदा. बँक निफ्टीमध्ये पण आपण एक सेल ऑर्डर टाकू. बँक निफ्टीची एंट्री बघून घ्या तुम्ही. 46,265ला आपण मार्केट ऑर्डरने टाकलेले आहे. याचं पण ड्रॉइंग काढून दाखवतो. सेम कॅन्डल आहे. इथे बघू शकता तुम्ही, निफ्टीमध्ये आपलं टार्गेट आपण लावलेलं नव्हतं, पण ज्या लाईन्स आपण ड्रॉ केलेल्या होत्या लेवल्स, तिथे बघा तुम्ही पर्यंत पोझिशन आलेली आहे. लो मारलाय त्यांनी 21,986.
खूप व्होलॅटिलिटी आलेली आहे मार्केटमध्ये. मार्केट रिव्हर्स जाण्याची पण असं म्हणजे खाली पडणार आहे ना, त्याच्यासाठी खूप वेळाकडं स्पाइक्स मारत आहे. हे तुम्ही बघू शकता, इथं 2300-2400 रुपयाचा प्रॉफिट अजून पण दिसतोय. ओके, <clears throat> 3000च्या आसपास आपण 22,000चा टार्गेट आपण फॉल जबरदस्त आलेला आहे. आपण डायरेक्ट बुक करणार आहोत. Exit, exit. Okay, त्याच्यानंतर बँक निफ्टीमध्ये पण आता मूव्ह यायला चालू झालेली. निफ्टीचा आपला बुक झालेला आहे. निफ्टीचा बुक झालेला आहे. 1-2 मिनटं फक्त आता बँक निफ्टीमध्ये पण बुकिंग करून घेऊ. इथे बघू शकता तुम्ही, निफ्टीचा आज खूप सुंदरपैकी दोन्ही टार्गेट पार करून तो खालच्या दिशेने चाललेला आहे. आणि तुम्हाला काल परवामध्ये सांगितलं होतं की निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये चांगला फॉल येण्याची शक्यता आहे, तर त्याची सुरुवात आहे असं म्हणता येईल. ट्रेड आपण प्लॅन केलेला होता 9:30 कॅन्डलला.
10:15ला आपला टार्गेट अचीव झालेला आहे. आता आपला अजून बँक निफ्टीचा होल्ड आहे, आपला प्रॉफिटमध्ये आहे. बुकिंग करायचं राहिलेलं आहे, पण तोही 3,500-4 हजारच्या आसपास प्रॉफिट त्यांनी दाखवून दिलेला आहे. पण आपण वेट करतोय खालच्या लेवलपर्यंत यायला. सो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करत जावा. बघू शकता 3,500-4 हजारचा प्रॉफिट आहे बँक निफ्टीमध्ये. 4,800 5. पहिल्या टार्गेटचे इथे तुम्ही पार झालेलं आहे. तर मी 160चा केला होता ॲक्च्युली टार्गेट पॉईंट. तर आपलं पहिलं टार्गेट अचीव झालेलं आहे. येस, मोमेंटम आलेला आहे. तुमच्यासमोर प्रॉफिट आपण बुक करणार आहोत. व्हिडिओमध्ये थांबल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही बघताय की केवढा मोठा निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये फॉल आलेला आहे. आपण कॉल 9:30च्या कॅन्डलला प्रिडिक्ट केलेला होता की मार्केट कोसळणार आहे आणि त्याने ते दाखवलेलं आहे. ओके, बघू शकता तुम्ही इथं किती पॉईंट.
आणि त्यानंतर यांनी लो लावलेला आहे 45,876चा. ऑल टार्गेट अचीव आहेत. निफ्टीचा पण तुम्हाला चार्ट दाखवतो. बापरे, जबरदस्त फॉलिंग आलेलं आहे, इथं पाहू शकता तुम्ही. हा पण सेम 9:30च्या कॅन्डलला आपण प्रेडिक्शन केलेलं होतं, पण याच्यामध्ये स्टॉप लॉस हंटिंग प्रकार झालेला नाही. स्टॉप लॉस हंटिंग फक्त बँक निफ्टीमध्ये झालेला आहे. उलटा स्पाईक मारलेला होता त्यांनी, पण ते आपल्याला माहिती होतं की हे असं होणार आहे, पण तिथून जे आपलं डायरेक्शन आहे ते आपल्याला माहिती होती. आणि बघू शकता तुम्ही इथं निफ्टी किती पॉईंटनी खाली पडलेली आहे. एक मिनिट, मी तुम्हाला मेजर करून सांगतो एक्झॅक्टली. बँक निफ्टीमध्ये आपण जो ट्रेड घेतला होता 46,265ला मार्केट ऑर्डरने, आणि मार्केट ऑर्डरनेच आपण क्लोजिंग केलेलं आहे. तो एक्झिट प्राईस होती 46,152 आणि त्यामध्ये प्रॉफिट झालेला आहे 6,759. ओके, कॅन्डल टाईम तुम्ही बघू शकता इथं 10:37ला आपला ट्रिगर झालेला आहे आणि 10:43ला एक्झिट पण आपण झालेला आहोत. तर तुम्हाला कसं वाटलं मित्रांनो व्हिडिओ, तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा की आपण ह्या लॉजिकचा आपण इंडिकेटर डेव्हलपमेंटसाठी दिलेला आहे, अजून ते काम सुरू आहे. ओके, तर ते होईपर्यंत तुम्ही पेशंटली आमचे जरा व्हिडिओ आवडत असतील तर पाहत जावा आणि तुमच्या चार्टवरती पण लावून पाहत जावा की कसं कुठे आपण कॉल घेतो किंवा कॉन्फिडेंटली आपण कसे थांबतो एखाद्या कॉलमध्ये. जसं बँक निफ्टीमध्ये हे म्हणजे स्टॉप लॉस हंटिंग जो प्रकार असतो तसा पण होऊन जातो, पण आपल्याला एकदा डायरेक्शन माहिती असेल ना तर आपण बरोबर त्या डायरेक्शनने ट्रेड आपण एक्झिक्यूट केला तर नुकसान होत नाही आपल्याला. ओके, मार्केट फक्त घाबरवतं ॲक्च्युली, पण तुम्हाला डायरेक्शन माहिती असेल तर तुम्ही 100% पैसे यातनं कमवणार आहे. 2000 रुपये इक्विटी मार्केटमधून तुम्ही फ्युचर अँड ऑप्शनमधनं करू शकता आरामशीर. ओके, ठीक आहे, मग व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही परत एकदा सांगतो की मराठी चॅनल आहे माझा, भरभरून लाईक शेअर करा. ओके, संध्याकाळी बघूया आपण कमोडिटीमध्ये काही आपला व्हिडिओ बनतोय का. तोपर्यंत धन्यवाद.